आदर्श आचारसंहितेचा भंग. कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रातील अप्रभाग क्षेत्रात येत असलेले महात्मा फुले नगर, NRC कॉलनीचा परिसर, टिपन्ना नगर, जेतवन नगर इत्यादी इमारतींवर, घरांवरील भिंतींवर अद्यापही एका पक्षाचे बॅनर्स, पोस्टर झळकताना दिसत आहेत. KDMC अप्रभाग क्षेत्र अधिकारी वर्गाने प्रशासनाकडून जरी निदर्शनात येत असलेले पोस्टर, भिंती चित्र मिटवले जरी असले तरी नागरी वस्तीमधील घरांवरील भिंतींवर अद्यापही झळकताना दिसत आहेत. यामुळे स्थानिक नागरिकांमधून आश्चर्य व्यक्त होत आहे आणि असंही बोलले जात आहे की प्रशासन जाणून बुजून एका विशिष्ट पक्षाचा प्रचार असमर्थपणे करतंय का, असा सवालही उपस्थित नागरिकांमधून ऐकायला मिळत आहे. संतोष निर्भवणे, IB7 news, Mohone.